आयुष्याच्या संध्याकाळी नेहा व आदेश जॉब निमित्ताने शहरात राहत होते. नेहाचे सासू सासरे येऊन चार दिवस झाले होते. मुलाचा संसार कसा चालू आहे हे बघण्यासाठी आई वडील आले होते. आदेश नानामाईंचा एकुलता एक मुलगा. नाना सुनेला सांगत होते की मी इथे यायला तयार नव्हतो, पण हीच ऐकली नाही म्हणून आम्हाला यावे लागले. खूप दिवसांपासून आदेशला बघितले नाही म्हणून तिला आठवण येत होती. पण आम्ही इथे आल्याचा कुणालाही आनंद झाला नाही असे दिसते आहे. किमान खोटं खोटं तरी असं दाखवायला पाहिजे होतं तुम्ही चेहऱ्यावर. नाना हे आदेशला उद्देशून बोलत होते. त्या दोघांचं बोलणं चालू असतानाच माई मध्ये म्हणाली, आपलंच नाणं खोटं आहे तर इतरांना काय बोलता? किती आशा मनात घेऊन इथे आले होते मी. मी ठरवलं होतं की पुन्हा माघारी जायचं नाही. आता मुलाच्या संसारामध्येच आपणही एकत्र राहायचं. आयुष्याच्या संध्याकाळ आपण आपल्या मुलाबरोबर घालवायची असे आम्ही ठरवून आलो होतो. पण इथे आलो आणि आदेश आम्हाला स्थानकावर घ्यायला आला आणि फक्त कसे आहात, प्रवासात काही त्रास झाला का म्हणून विचारलं, पाया पडला. गाडीतही तो एक शब्दही बोलला नाही आणि घरी आलो तर काय, जेव्हा आम्ही जेवायला बसतो तेव्हा तो दुसऱ्या खोलीमध्ये जेवणासाठी निघून जातो. आम्ही जेव्हा नाश्ता करतो तेव्हा तो आमच्या नाश्ता झाल्यानंतर नाश्ता करतो. सतत कामामध्ये बिझी असल्यासारखं आम्हाला दाखवत असतो. आम्ही हॉलमध्ये बसलेलो असताना तो नेहमी बेडरूममध्येच राहतो. साधं आमच्यासमोर बसतही नाही. आम्हाला बहिष्कृतसारखी वागणूक तो गेले चार दिवस देतो आहे. नाना म्हणाले, नेहा तू मात्र सर्व आवडीचं करतेस आमचं, पण आदेशचं आमच्याशी असं का वागतो गं? काय चूक झाली आहे आमची? कोणते संस्कार कमी पडलेत आमचे? तेवढ्यातच आदेश त्यांच्या समोरून जात होता. माईने त्याला आवाज दिला आणि विचारलं, आदेश तू आमच्याशी असा अबोल का राहतो आहेस? आता आम्हाला तुझा अबोला सहन होत नाही. तू आमचा एकुलता एक मुलगा. काय कमी केलं आम्ही तुझ्यासाठी? नाना माईला म्हणाले, नको गं त्याच्या विनवण्या करू. तो दगडाच्या हृदयाचा झाला आहे. त्याला आपल्या बोलण्याने काहीही फरक पडणार नाही. मग नाना आदेशला म्हणाले, अरे आदेश, आम्हाला दोघांनाही चांगली पेन्शन आहे. आम्ही आमचं त्यात भागवू शकतो. तुझ्याकडे कधी लाचारासारखे पैसे मागणार नाहीत. तुला वाटत असेल आम्ही तुझ्यावर ओझे बनून राहू, पण आमचे हातपाय अजून धडधाकट आहेत. तर हा निव्वळ तुझा गैरसमज आहे. तुझ्या अशा वागण्याला आम्ही वैतागलो आहोत. उद्याच आम्ही तुझ्याकडून जात आहोत गावाला. पुन्हा कधीही तुझ्या घरी येणार नाहीत.
लॅपटॉपवर आदेशचे जे काम चालू होते त्याने ते लॅपटॉप काही वेळासाठी बाजूला ठेवले व आता तो बोलू लागला. आदेश म्हणाला, माई, नाना, मी तुमच्याशी बोललो नाही, चार दिवस तुमच्याकडे दुर्लक्ष केलं याचा तुम्हाला सुद्धा राग आला आहे. चूक झाली माझी.
चूक झाली माझी.
पण का असं करत होतो मी, असं यामागचं कारण तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेलच आणि आता ते मी तुम्हाला सांगतो. माई, नाना, अहो माझे आजी आजोबा परिस्थितीने गरीब होते. नाना, ते तुमचे आई वडील होते ना? तुम्ही पण तुमच्या आई वडिलांचे एकुलते एक होते. तुमचीही जबाबदारी होती त्यांना सांभाळण्याची. तुम्ही नोकरीला लागावं म्हणून त्यांनी अनेक प्रयत्न केले. तुमच्या शिक्षणात कुठे अडसर येऊ नये म्हणून त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली. तुम्ही नोकरीला लागल्यावर त्यांनी गावातील प्रतिष्ठित व्यक्तीच्या मुलीशी तुमचे लग्न लावून दिले आणि तुम्ही तुमच्या संसारात गुंतला. आई वडिलांकडे दुर्लक्ष केलं. महिन्याकाठी काही पैसे त्यांना पाठवायची इच्छाही तुमची होत नव्हती आणि त्यांनीही ती कधी तुमच्याकडे मागितले नाही. जेव्हा आजोबा आपल्याकडे यायचे तेव्हाही तुम्ही त्यांना तिराईतासारखी वागणूक द्यायचे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे. आजोबांच्या अंगाखांद्यावर खेळण्याचे वय होते माझे. परंतु आई नेहमी रागवायची, अभ्यासाला बसवायची. त्यांनाही माझ्याबरोबर खेळायची हौस असायची. म्हातारपण हे देखील एखाद्या लहान मुलासारखंच असतं गं. म्हातारपण हे दुसरं बालपणच असतं. लहानपणी आपल्या मुलाची काळजी घेणारे बाबा जर त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी आपल्याकडे काही अपेक्षा करत असतील तर त्यात काय चुकीचं? आजोबा जेव्हा रामायणातील, महाभारतातील, ज्ञानेश्वरीतील ओव्या, गोष्टी मला सांगायचे तेव्हा तूच रागाने येऊन मला तिथून ओढून घेऊन जायचीस. कधी आजोबा आजारी पडले तर तुमच्याकडे पैसे मागितले तर नेहमीच तुमचे पैसे संपलेले असायचे. आजी आजोबा नसताना आपल्या घरात नेहमीच छान छान जेवण असायचं. परंतु ते आले तर मात्र तू अगदी साधंच जेवण बनवायची. आजी एकदा तुला म्हणाली, सुनबाई आज पुरणाची पोळी खावीशी वाटते गं. तेव्हा तू तिला उलटून बोललीस, कोणी अडवलं तुम्हाला, करून खा. आणि तेव्हा आजीच्या डोळ्यातून अश्रू तरळले. ती कोणालाही न बोलता आतल्या खोलीमध्ये निघून गेली. तुम्ही मला फक्त समाजापुढे स्टेटस सिम्बॉल म्हणून वापरलं. रात्रंदिवस फक्त अभ्यास, प्रत्येक इयत्तेत नेहमी पहिला असायचो मी. मग समाजात आमचा मुलगा किती हुशार हे मिरवण्यासाठी तुम्ही पार्टी द्यायचात. पण मला हे नकोसं वाटायचं.
मलाही नेहमी वाटायचं तुमच्या कुशीत येऊन हसावं, रडावं, बोलावं. तुम्हाला कधी माझ्यासाठी वेळच मिळाला नाही. परंतु तुम्ही मला नेहमी लांबच ठेवलं. अगदी लहानपणापासूनच तुमची आणि माझी खोली ही वेगळी होती. गर्द अंधारात भीती वाटायची मला. मग समाजात मिरवायला तुम्ही मोकळे की आम्ही आमच्या मुलाला स्वावलंबी बनवले आहे. एकदा गावी गेलो असताना आजोबांच्या मागे पळत असताना मी पडलो. तेव्हा आई मला ओरडली की असे खेळ खेळायचे नाहीत. एकाच ठिकाणी बसून कॅरम, टेनिस टेबल असे खेळ खेळा, असे तुम्ही मला सांगितले. दहावीनंतर मला आर्ट घ्यायचं होतं, परंतु तुमच्या हट्टासाठी तुम्ही मला सायन्सला टाकलं, का तर लोक काय म्हणतील. एकदा आजीने तुमच्याकडे औषधांसाठी पैसे मागितले, परंतु माझ्याकडे पैसे नाही म्हणून तुम्ही मोकळे झालात. कधी सणावाराला देखील तुम्ही आजी आजोबांना कपडे घेतले नाहीत. आयुष्यभर ते एकटेच राहिले तुमच्या आठवणीत. त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी देखील तुम्ही त्यांच्याकडे पाठ फिरवली. आजी तर आजारपणात दगावली, पण पुढे आजोबांचे काय? त्यांना सुद्धा तुम्ही कधी सांभाळले नाहीत. त्यांची खूप इच्छा होती की त्यांच्या मुलाकडे राहायचे, नातवाबरोबर खेळायचे, परंतु तेव्हा देखील तुम्ही कधीही त्यांना आमच्याबरोबर चला असे म्हटले नाहीत. मग अशातच गावाकडचा तुमचा एक चुलत भाऊ, त्याने आजोबांना सांभाळले, परंतु त्याचेही जास्त घरात चालत नव्हते. आजी गेल्यामुळे आजोबा आधीच धास्तावले होते. त्यांचा कोणत्याही गोष्टीत मन रमत नव्हतं. आयुष्याचा साथीदार गेला होता त्यांचा. त्यातच एके दिवशी जेव्हा त्यांचा त्या घरात अपमान झाला तो त्यांना सहन झाला नाही आणि त्यांनी स्वतःचं आयुष्य कंटाळून संपवलं. आपल्या आयुष्याचा निरोप घेतला. जर तुम्ही त्यांना सांभाळलं असतं तर कदाचित ते अजूनही काही वर्ष जगले असते. त्यांना तुमच्या प्रेमाची अपेक्षा होती, पण तुम्ही ती पूर्ण केली नाहीत. या सर्व घटना मला माहिती होत्या आणि त्यांची जाणीव करून देण्यासाठी गेल्या चार दिवसांपासून मी असे वागत होतो. तुम्ही दोघेही येथे आरामात राहू शकतात. तुम्ही आजी आजोबांशी आयुष्यभर कसे वागलात याची चार दिवसांची झलक मला तुम्हाला दाखवायची होती, तर तुम्हाला इतका त्रास झाला. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये असं म्हणतात. त्याच न्यायाने मी आणि तुमची सूनबाई चांगलेच वागणार तुमच्याशी. काळजी करू नका. आदेशचे हे बोलणे ऐकून नाना व माईला त्यांच्या भूतकाळातील चुका आठवल्या व नकळत नाना माईंच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.